गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
आठवणी हसवतात, आठवणी रडवतात, काहीच न बोलता आठवणी निघून जातात, तरी आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात.
कष्टातून संसार फुलवला, उरली नाही साथ. आम्हाला आठवण येते क्षणाक्षणाला, आजही तुमची पाहतो वाट, यावे पुन्हा जन्माला. अकोले तालुक्याच्या आढळा विभागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजीदादा आव्हाड यांचे वडील वैकुंठवासी हरिभक्त परायण दादा शंकर आव्हाड व मातोश्री कैलासवासी देऊबाई दादा आव्हाड या उभयतांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी नागवाडी, समशेरपूर, तालुका अकोले या ठिकाणी सकाळी 10 वाजता करण्याचं आयोजलं असून यावेळी हरिभक्त परायण कीर्तन केसरी अनिल महाराज तुपे यांचे कीर्तन होणार असून तरी सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट, नातेवाईक यांनी सदर कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी विनंती शिवाजीदादा आव्हाड मुलगा, सुधाकरदादा आव्हाड मुलगा, अनिल अमृता आव्हाड पुतण्या व आव्हाड परिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.